हॅलो अँड नमस्कार मंडळी, welcome to English Marathi Talkfest. English बोलण्याची प्रॅक्टिस करत आहात ना, बोलत आहात ना? बोलायलाच पाहिजे, कारण की बोलल्याशिवाय बोलता येणार नाही. ऑलराईट, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ. ओके, भविष्यकाळामध्ये जी वाक्य असतात, उद्या, परवा, तेरवा, 5 मिनिटानंतर, 1 मिनिटानंतर मी हे करणार आहे, मी ते करणार आहे, या संदर्भातली वाक्य कशी बोलायची ते आपण आज बघणार आहोत. मराठी टू इंग्लिश सेंटेन्सेस करणार आहोत आपण. सोबतच मी काही रूल्स आणि रूल्स पण सांगणार आहेत की त्या त्या टेन्सचे, त्या त्या वाक्याचे. ओके, आपण पॉझिटिव्ह, नेगेटिव्ह आणि क्वेश्चन अशी वाक्य करणार आहोत. टू बी वर्बची वाक्य करणार आहोत आणि ॲक्शन वर्ब असलेली वाक्यसुद्धा करणार आहोत. टू बी वर्ब म्हणजे काय? साध्या भविष्यकाळामध्ये टू बी वर्ब काय असतं? Will be. जसं प्रेझेंटमध्ये असतं ॲम, is, R, भूतकाळामध्ये असतं वॉज, वर, तसं फ्युचरमध्ये असतं will be. To be verb काय असतं? Will be. जसं की मी डॉक्टर आहे, I am doctor, आपण सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये म्हणतो. तो डॉक्टर होता, he was doctor. So to be verb काय आहे? वॉज भूतकाळामध्ये. फ्युचरमध्ये ती डॉक्टर असेल, ती डॉक्टर असेल की तिला खूप मेडिकल खूप आवडतं आणि ती डॉक्टर असेल नंतर काही दिवसांनी, असं म्हणायचं तर she will be a doctor. Okay, after few years, काही वर्षानंतर ती डॉक्टर असेल. After few years she will be a doctor. So what is helping verb? To be verb will be, right? So हे कळालं. जसं प्रेझेंटमध्ये ॲम, is, R आहे, पास्टमध्ये वॉज आहे, तसं फ्युचरमध्ये will be हे टू बी वर्ब असतं. बघूया काही वाक्य. उद्या मी तिकडे असेल. ओके, कार्यक्रमाच्या ठिकाणी, पार्टी, शाळेत कुठे असेल, I will be there. Okay, मी तिकडे असेल, तू पण ये. Okay, you come there, तू ये, you come there, I will be there, I will be there. Okay, ती तिकडे असेल, she will be there. ती तिकडे असेल, she will be there. आम्ही सगळे तिकडे असू, we will be, excuse me, we will be there. Shall be सुद्धा म्हणू शकता तुम्ही. आय आणि वी सोबत आपण शाल वापरतो. शाल संबंधित मी एक व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा, तो स्वतंत्र व्हिडिओ आहे. शाल हे आपण फ्युचर टेन्समध्ये वापरतो विलच्या ऐवजी, पण आय आणि वी या सब्जेक्टसोबतच, फक्त आय आणि वी सोबत आपण शाल वापरतो. सो मी तिकडे असेल, I shall be there म्हणू शकता किंवा I will be there असंही म्हणू शकता. आम्ही तिकडे असो, we will be there किंवा we shall be there असं म्हणू शकता. पण इतर जे सब्जेक्ट आहेत, he, she, it, this, that, Rahul, Neha, any city name, any place name, ही बाकीची जी सगळी सब्जेक्ट आहेत तिकडे मात्र तुम्हाला विल हेच वापरायचं आहे. He will be there, she will be there. Okay, so हे झालं टू बी वर्ब will be. अजून काही सेंटेन्सेस बघून बनवूया. खूप उशीर होईल, it will be late. Okay, it will be late. उशीर होईल, it will be late. कार्यक्रम उशिरा असेल, it will be late. Okay, कार्यक्रम उशिरा असेल, the program will be late, the program will be late. अजून काही सेंटेन्सेस बघू. तिकडे ट्रॅफिक असेल, there will be traffic. तिकडे ट्रॅफिक असेल, there will be traffic. तिकडे खूप गर्दी असेल, that place will be crowded. वीकमध्ये मला सुट्टी असेल, I am not sure म्हणते मी, पुढच्या वीकमध्ये मला सुट्टी असेल, there will be an holiday, there will be a holiday next week. Okay, There will be a holiday next week. बघा, there is a holiday, okay. Suppose मला म्हणायचं आहे उद्या सुट्टी आहे, there is a holiday आणि there will be a holiday यामध्ये काय फरक आहे? There is a holiday म्हणजे it's confirm information, okay, it's 100% sure, okay, you are certain about it. So there is a holiday tomorrow. आणि आपल्याला शुअरिटी नाही आहे, 1-2% शुअरिटी नाही आहे, आपण फक्त असं करू किंवा असेल असं जेव्हा म्हणायचं तेव्हा आपण will be वापरायचं. Okay, so there will be holiday, okay, म्हणजे असेल. सो आहे, नक्की आहे, there is a holiday आणि असेल, there will be a holiday. So फ्युचरसाठी आपण to be verb will be वापरतो जेव्हा तुम्हाला असेल असं म्हणायचं आणि आहे, उद्या सुट्टीच आहे, there is a holiday. Okay, अजून काही सेंटेन्सेस टू बी वर्ब वापरून will बीची, ते खूप डिफिकल्ट असेल, it will be difficult. Okay, ते खूप डिफिकल्ट असेल, it will be difficult. ते सोपं असेल, it will be easy किंवा it will be easier, it will be easier. Okay, so या पद्धतीने आपण टू बी वर्ब म्हणजे will be असं वापरतो. बऱ्याच जणांना गोंधळ होतो will be कुठं वापरायचं आणि will कुठं वापरायचं. तो will be साध्या भविष्यकाळामध्ये will be आपण as a to be verb वापरतो. ॲज अ काय, टू बी वर्बच आहे ते, टू बी वर्ब प्रमाणे वापरतो. म्हणजे तुमचं काय असेल वाक्य, subject he will be there, तो तिकडे असेल, he will be there. So action जर असेल वाक्यामध्ये तर मग आपण will घेऊया, जसं की तो तिकडे येईल, he will come, he will come there. So जेव्हा ॲक्शन असते वाक्यामध्ये तेव्हा स्ट्रक्चर काय होतं, subject plus will plus verb one. जेव्हा टू बी वर्ब आपण फ्युचर सेंटेन्समधली वाक्य बनवतो साध्या भविष्यकाळातली, तेव्हा काय स्ट्रक्चर असेल, subject will be plus object. Okay, तिकडे ॲक्शन वर्ब नसतं. He will be there, he will be plus मग देअर, तुमचं जे काही राहिलेलं आहे शेवटी ते ऑब्जेक्ट असेल किंवा अजून काही असेल. Okay, it will be difficult, it plus will be plus तुमचं ऑब्जेक्ट काय आहे, डिफिकल्ट. ओके, ऑब्जेक्ट म्हणजे काय, ऑब्जेक्ट म्हणजे ते नाऊन असू शकतं किंवा विशेषण असू शकतं. Okay, he is there, he is there, like this. आता will कुठे वापरायचं फ्युचर टेन्समध्ये? जेव्हा साध्या भूतकाळामध्ये आपण will वापरतो, will वापरतो आपण ॲक्शन वर्ब सोबत. जसं की मी उद्या क्लासला येईन, I will come to the class tomorrow. So I, त्याच्यानंतर घ्यायचं आहे तुमचं will, त्याच्यानंतर वर्ब वन आणि मग ऑब्जेक्ट किंवा राहिलेल्या सेंटेन्सचा इतर भाग, I will come to class tomorrow. किंवा मला म्हणायचं की हा व्हिडिओ झाल्यानंतर मी TV पाहीन. So after completing this video, okay, हा एक भाग झाला, आफ्टर कम्प्लिटिंग this video. आता आपण सिम्पल फ्युचरचं वाक्य, I will watch TV. या सेंटेन्सकडे बघा तुम्ही, फ्युचर काळचं. मी काय करेन तर मी TV बघणार आहे, TV बघेन. I will नंतर वर्ब वन, बघण्याला काय शब्द आहे, watch. I will watch TV. किंवा मला म्हणायचं आफ्टर हा व्हिडिओ झाल्यानंतर मी स्नॅक्स खाणार आहे. ओके, let's मी चहा बिस्किट खाणार आहे. I will eat biscuits and tea or tea and biscuits किंवा I have can use the word have सुद्धा, हॅव सुद्धा म्हणू शकता. खाण्यापिण्याला आपण हॅव शब्द वापरतो, याच्यापूर्वी मी सांगितलं आहे. I will have some snacks. मी काही स्नॅक्स खाईन. ओके, we सोबतच एक वाक्य बघूया. आम्ही पुढच्या वर्षी बँगलोरला शिफ्ट होऊ असं म्हणायचं आहे मला. We will shift to Bangalore next year. We will shift to Bangalore. We plus will plus verb one, shift, shift, shifted, shifted. So me verb one वापरत आहे, shift. We will shift to Bangalore. Okay, उद्या आम्ही पार्टी करू. We will have party किंवा वी शालही म्हणू शकता. आत्ताच सांगितलं मी, आय आणि वी सोबत we shall किंवा will दोघंपैकी कुठलाही वापरू शकता. We will have party tomorrow. उद्या आम्ही पार्टी असेल आमच्याकडे किंवा आम्ही पार्टी करू. We will have party tomorrow. तो कॉम्पिटिशनमध्ये भाग घेईन. He will take part in competition किंवा he will participate in competition. He will participate in competition. तो नवीन कार घेईल. त्याचा पगार वाढला ना की तो नवीन सॉरी गाडी घेईल. After he gets more payment किंवा after he gets promotion or appraisal or increment, he will buy a new car. He तुमचा subject, will plus verb one buy. He will buy a new car. तो नवीन कार घेईल. ती तुला उद्या भेटेल. ती तुला उद्या भेटेल. She will, come on, practice with me. She will, भेटण्याला काय शब्द आहे? Meet. She will meet you tomorrow. She will meet you tomorrow. Okay, she will meet you tomorrow. अजून काय सेंटेन्स म्हणायचं मला की ती उद्या खूप छान स्वयंपाक बनवेन तुझ्यासाठी. ओके, तू घरी ये, ती छान स्वयंपाक बनवेन. You come, she will make good food for you. Okay, किंवा she will cook for you. ती तुझ्यासाठी स्वयंपाक बनवेन. She will cook for you. She will make food for you. Okay, आणि तुला ते आवडेल. You will love it. तुला ते आवडेल. You will love it. You will like it असं म्हणू शकता तुम्ही. ओके, अजून एखादा सब्जेक्ट घेऊया आपण. Let's Rahul, काही नावं घेऊया. राहुल, निशा, नेहा. राहुल तिच्याशी लग्न करेल. Rahul will marry her. Rahul will, verb one, marry, subject Rahul, will helping verb आहे तुमचं will, नंतर तुमचं ॲक्शन वर्ब वन आहे marry. Rahul will marry her, with her नाही, मॅरी हर. ओके, किंवा Rahul will marry Nisha असं मला म्हणायचं आहे. Rahul will marry Nisha. Rahul या प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्ट करेल. Rahul will invest in this project. Rahul will invest in this project. Okay, निशाला हे आवडेल. Nisha will like it. Nisha will love it. आता आपण बघूया काही नेगेटिव्ह सेंटेन्सेस. ओके, तिला ते आवडणार नाही. She will not. Okay, will not करायचं. आता विलच्या ऐवजी will not, आणि will नॉटचं शॉर्ट फॉर्म तुम्ही वोंट असं सुद्धा वापरू शकता. So she will not like it, तिला ते आवडणार नाही. She will not like it किंवा she won't like it असे म्हणू शकता. She won't like it, Rahul won't like it, I won't like it, they won't like it, like this. मी उद्या क्लासला येणार नाही. I will not come to the office किंवा I won't come to the office. I will not come to the office. ती काही मनावर घेणार नाही. She will not mind it. Okay, ती मनावर घेणार नाही. She will not mind it. तो गाडी नाही घेणार. ओके, तो नाही घेणार आहे गाडी असं म्हणायचं आपल्याला. He will not purchase the vehicle, car, four wheeler, two wheeler, whatever. He will not purchase the car किंवा he will not buy the car. तो कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार नाही. He will not participate in the competition किंवा he will not take part in the competition. आम्ही पार्टीला जाणार नाही आहोत. आम्ही नाही जाणार आहोत पार्टीला. We are not going to the party हे आपण कन्फर्म असलं तर म्हणतो, किंवा मग we will not go to party, आम्ही नाही जाणार. We will not go to party. बघा, आता एक गोष्ट आहे, मगाशी पण आपण बघितलं की today is holiday, today sorry tomorrow is holiday आणि टुमॉरो will be हॉलिडेमध्ये काय फरक सांगितला मी? कन्फर्म जेव्हा आहे, सर्टन, तेव्हा इज, आणि जेव्हा थोडीशी आपण अजून ठरलेलं नाही, येईल किंवा असेल, it will be holiday tomorrow. त्याचप्रमाणे आता ही दोन वाक्य बघा, I will come to the office आणि I am coming to the office, ही जी दोन वाक्य आहेत ही दोन्ही वाक्य आपण भविष्य काळासाठी वापरतो. पण I am coming to the office हे जे वाक्य आहे ते खूप सर्टन आहे, मला माहिती आहे मी उद्या जाणार आहे, सर्टन आहे. Okay, I am participating in the competition, certain आहे. पण बऱ्याचदा येईल, करेन अशी जेव्हा वाक्य असतात तेव्हा मग will वापरायचं फ्युचरसाठी. सो I will come, मी येईल तिकडे. Okay, I will come to the office आणि I am coming to the office, दोन्हीचा अर्थ एकच आहे की तुम्ही तिकडे जाणार आहात. पण जेव्हा तुम्हाला खूप शुअरिटी सांगायचे तेव्हा I am coming, I am going, I am doing, I am eating अशी सेंटेन्सेस वापरायची. आणि जेव्हा मी करेन, येईल असं म्हणायचं तेव्हा I will come to the office, I will go, I will come याप्रमाणे बोलायचं. ठीक आहे, सो आता बघूया क्वेश्चन्स. क्वेश्चन्स कसे करायचे? तू येणार आहेस का उद्या? तू पार्टीला येणार आहेस का? ऑफिसला येणार आहेस का? तो नवीन गाडी घेणार आहे का? तिला ते आवडेल का? ओके, या पद्धतीची वाक्य. सो पहिलं वाक्य घेऊया, साधं सोपं. तू उद्या येशील का? Will you come tomorrow किंवा will you come with us? तू आमच्यासोबत येशील का? Will you come with us? So आता काय करतोय आपण, जेव्हा प्रश्न विचारतोय तेव्हा आपण will पहिल्यांदा घेतोय, हेल्पिंग वर्ब. क्वेश्चन करताना नेहमी आपण हेल्पिंग वर्ब पहिल्यांदा घेत असतो. सो will पहिल्यांदा घेतोय, नंतर तुमचा सब्जेक्ट, एक्सक्यूज मी.
So will subject काय? तू येणार आहेस का? Will you come? तुमचं ॲक्शन वर्ब नंतर. Okay, will plus subject plus action verb one आणि मग इतर राहिलेला भाग object. So will you come tomorrow? तू येशील का उद्या? Will you come tomorrow? माझ्यासोबत येशील का? Will you come with me? Will you come with me? उद्या ऑफिसला येणार आहेस का? Will you come to office tomorrow? Will you come to office tomorrow? तो गाडी घेणार आहे का? Will he buy a car? Will he buy a car? Okay, आता बघा, तू हे करणार आहेस का, ते करणार आहेस का, आपण परत ING वाली सेंटेन्स पण बनवू शकतो. Are you coming tomorrow? Are you buying a car? पण परत तोच मुद्दा आहे, जेव्हा अगदी माहिती सर्टन आहे, कन्फर्म आहे, तेव्हा मग. ओके, तू उद्या येतेस ना, येतेस का? Are you coming tomorrow? So like that. आणि तू येणार आहेस का, लाईक संदिग्धता, will you come tomorrow? अर्थ एकच आहे की तू येणार आहेस का. सो तुम्ही are you coming पण म्हणू शकता, will you come पण म्हणू शकता, depends upon what you want to say. हे आवडेल का? Will she like it? Will she like it? तिला ते आवडेल का? Will she like it? Okay, ते पुण्याला येणार आहेत का? Will they come to Pune? Will they come to Pune? Okay, ती लिस्ट बनवेल का? Will she make a list? ती लिस्ट बनवेल का? Will she make a list? Okay, तो तिच्याशी लग्न करेल का? Will he marry her? Will he marry her? किंवा will Rahul marry Nisha? तो निशाशी लग्न करेल का? Will he marry her? Will plus subject, action verb आहे मॅरी आणि मग राहिलं ऑब्जेक्ट. तो वेळेवर येईल का? Will he come on time? Will he come on time? तू वेळेवर येशील का? Will you come on time? Will you come on time? तू स्कूटरवर येशील का? Will you come on scooter? का तू गाडी येशील? Will you come in car? Will you come on scooter? Will you come in car? तू उद्या मीटिंगला येशील का? Will you come for the meeting? Will you come for the meeting? तू किती वाजता येशील? What time will you come? आता WH question. तू कुठे भेटशील? Where will you meet? Okay, कुठे भेटशील? Where will you meet? तू काय खाशील? What will you eat? What will you eat? तू काय करशील? What will you do? क्वेश्चनमध्ये काय करतो आता आपण WH question आहे. तुमचं जे who, what, where, WH क्वेश्चनचा तो शब्द पहिल्यांदा घ्यायचा, त्याच्यासोबत will ते येणारच आहे, कारण की will आपण पहिल्यांदा घेतो हेल्पिंग वर्ब क्वेश्चन सेंटेन्समध्ये. So what will you eat? Okay, what will you, तुमचं सब्जेक्ट, नंतर verb one, eat. What will you eat? कुठे जाशील? Where will you go? Where will you go? काय करशील? What will you do? Like this तुम्ही WH क्वेश्चनसुद्धा बनवू शकता, राईट? सो ही होती काही सिम्पल फ्युचर टेन्सची वाक्य मराठी टू इंग्लिश. या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस कराल तर सिम्पल फ्युचर टेन्स फार सोपा आहे, स्ट्रक्चर खूप सोपा आहे. परत एकदा सांगते, पॉझिटिव्ह सेंटेन्स असेल तर subject, will plus verb one, मग बाकीचा राहिलेला भाग आहे ऑब्जेक्ट. नेगेटिव्ह असेल तर subject, will not, verb one, object. Will नॉटला तुम्ही वोंट असंही म्हणू शकता. आणि क्वेश्चन असेल तेव्हा हेल्पिंग वर्ब पहिल्यांदा असतं, will plus subject plus verb one plus object. आणि WH question असेल तर विलच्या अगोदर तुम्हाला WH क्वेश्चनचा वर्ड वापरायचा, where, what, how, which, who, whom, हे सगळे शब्द आहे, हे सगळे शब्द. I am sure तुम्हाला या व्हिडिओची नक्की मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, because you know that when you like the video, I get inspiration, motivation आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला कळतं की हा आपला कॉन्टेंट लोकांना सगळ्यांना मदत, या कॉन्टेंटची मदत होते. त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे आपण इंग्लिश फक्त शिकत नाही तर बोलण्याची भरपूर प्रॅक्टिस करत असतो. आपण इंग्लिश बोलतो, grammar, vocabulary, conversation and lots of things we practice here. All right, so परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, नमस्कार, धन्यवाद.